हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. उज्जैनला सकाळी सकाळी नाश्ता करून लगेचच जे आहे आम्ही निघालोत omkareshwarसाठी. ओम उज्जैनपासनं omkareshwar जे आहे वन फोर्टी किलोमीटर आहे आणि ट्रेन वगैरेही काही नाही, त्यामुळे बसच पकडली आणि आम्ही निघालो. मध्येच जे आहे एका धाब्यावर बस थांबली आणि इथे सर्वांनी जे आहे नाश्ता वगैरे केला. पण आम्ही उज्जैनलाच जो आहे नाश्ता वगैरे केला होता, कारण आम्हाला अशी काही कल्पना नव्हती की बस अशी धाब्यांवर वगैरे थांबते, कारण एम पीमध्ये म्हणजे सरकारी बसेस नाही आहेत आपल्या मार महाराष्ट्रासारख्या. सो त्यामुळे ह्या बसेस थांबतात. सो तिथे थांबलो आम्ही. ज्यांना जे खायचं ते खाल्लं आणि लगेच मग पुढचा प्रवास चालू झाला. आणि हा खूप सुंदर घाट लागतो मध्येच आणि बाहेर पाहताना त्या टेकड्या, झाडं आणि सर्व नेचरच, निसर्ग इतका सुंदर दिसतो का काय सांगू तुम्हाला. असं वाटत होतं की हा घाट संपूच नये. भरपूर हिरवळ आहे इकडे आणि सोबतच छोटे छोटे कॅनाल आणि म्हणजे खूपच सर्व काही खूप सुंदर आहे. सर्व निसर्गाचा मस्त आनंद घेत आम्ही फायनली पोहोचलो omkareshwarला. आणि भरपूर ट्रॅफिक असल्यामुळे नदीवर जी आहे गाडी दहा ते पंधरा मिनटं थांबून होती आणि तोवरनं आम्ही नदीचा म्हणजे इतका सुंदर व्ह्यू होता तो एन्जॉय केला. खूप सुंदर नदी आहे, पात्र मोठंच्या मोठं आहे. आरोही आणि पिहूला तर इतकं कौतुक त्यांचं सतत चालू होतं, चला ना नदीमध्ये, इतकी मोठी नदी आम्ही कधी बघितलंच नाही वगैरे वगैरे बरंचसं चालू होतं. त्यामुळे पिहू जरा इथे नाराजही होता. थोडा वेळ गाडी इथे थांबली आणि त्यानंतर लगेच जे आहे पुढची वाट धरली. omkareshwarलाही म्हणजे उज्जैनप्रमाणे भयंकर गर्दी होती आणि त्यामुळेच जे आहे गाड्यासमोर म्हणजे जात नव्हत्या, पण पाहायला वगैरे सर्व सर्व खूप छान वाटत होतं. फायनली आम्ही omkareshwarच्या बस स्टँडवर पोहोचलो आणि इथेही असं उभं राहूनही इतका सुंदर निसर्गाचा व्ह्यू दिसत होता, तो सर्व एन्जॉय केला. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत omkareshwarच्या गजानन महाराजांच्या मठामध्ये. इथे राहायची भक्तांसाठी उत्तम व्यवस्था आहे. कोणत्याही मोठ्यात मोठ्या हॉटेलला ना इतकं प्रसन्न वाटणार नाही तितकं प्रसन्न वातावरण इथलं आहे आणि ते पण अतिशय कमी किमतीमध्ये इथे रूम्स अवेलेबल असतात. पण म्हणजे भरपूर गर्दी असल्यामुळे आम्हाला रूम्स नाही मिळाल्या. पण न असे मोठे मोठे हॉल इथे आहेत आणि त्यावर आप त्यामध्ये आपल्याला बेड वगैरे मिळतात.
सो आम्ही बेडच जे आहे बुक केले. तिथे सामान वगैरे ठेवायला लॉकर वगैरे, लॅट्रिन, बाथरूम, पाण्याची उत्तम व्यवस्था, सर्व काही अगदी व्यवस्थित आहे, अगदी स्वच्छ. म्हणजे उज्जैनच्या रूममध्ये ना आम्हाला असं कोंड म्हणजे कोंडल्यासारखं वाटत होतं, पण इथलं वातावरण इतकं रिफ्रेश करणारं होतं का म्हणजे आमच्याच्यानी राहवलंच नाही. आम्ही लगेचच जे आहे बॅग ठेवल्यात, थोडं फ्रेश झालो. इतका सहा तासाचा प्रवास आम्ही करून आलेलो होतो, पण हे सर्व बघून ना अगदी मन प्रसन्न झालं आणि वेगळीच जी आहे अशी तरतरी आली. सर्व परिसर व्यवस्थित पाहून घेतला आणि त्यानंतर त्याच परिसरामध्ये गजानन महाराजांचं हे छानसं मंदिर आहे, तर इथे आलो आणि दर्शन घेतलं. आणि तुम्हीही omkareshwar ला आलात ना, रूम वगैरे करण्यापेक्षा ना गजानन महाराजांच्या मठामध्येच आश्रयाला या. अतिशय म्हणजे कमी किमतीमध्ये ना छान छान रूम आहेत. अगदी मला वाटते दोनशे रुपयापासूनच रूम आहेत इथे. आणि जे बेड मिळतात ते तर सत्तर रुपयापासनं पन्नास रुपयापासनंच आहेत. सो फार परवडतं, म्हणजे विनाकारण कशाला हॉटेलला वगैरे जास्तीचा खर्च करायचा, तितकेच पैसे आपल्याला समोर फिरायला, खायला, प्यायला कामात येतात. सो फ्रेश वगैरे झालोत आणि आम्हाला असं कळलं की जवळ अगदीच हाकेच्या अंतरावरच नर्मदा नदी आहे. तर काय मग आम्ही लगेचच निघालो, नर्मदा नदीवर आलो. मुलांची बरीच स्वप्न होती बोटिंग करायची आणि बरंचसं काही, पण ती काही इथे पूर्ण झाली नाहीत, कारण येता येता खूप वेळ लागला आम्हाला आणि अंधार झाला होता. इथे दिवे वगैरे होते नर्मदा नदीत सोडण्यासाठी, पण तुम्हाला माहीत आहे मी पर्यावरणप्रेमी आहे आणि अशा फालतूच श्रद्धेपोटी मी काही नदी म्हणजे घाण करणार नाही. आणि ही नदी इतकी सुंदर आहे ना की तुम्हालाही या नदीमध्ये ना असं निर्माल्य वगैरे टाकण्याची अजिबात इच्छा होणार नाही. इतकी नितळ, इतकी निखळ, खूप सुंदर नदी आहे. सो फक्त हातपाय धुतले आम्ही, डोक्याला डोळ्याला पाणी लावलं, देवीचे आशीर्वाद घेतले. आणि नर्मदा नदीनं म्हणजे ओम आकारात जे आहे या omkareshwar भोवती फिरते, वाहते सॉरी, म्हणून याला omkareshwar असंही नाव पडलं अशी मान्यता आहे. आणि बोटिंग करण्यासाठी इथं मुलं फार हट्ट करत होती खरी, पण इतकं म्हणजे अंधार झाला होता आणि असं म्हणतात की रात्रीचं नदीचं पाणी फार वाढते, त्यामुळे आरोहीचे पप्पा बोलले की आपण रिस्क घ्यायलाच नको. आणि नुकतंच ते मुंबईचं वगैरे तो प्रसंग घडला, त्यामुळे मनात जरा धास्ती होतीच त्यांच्या. आणि या नदीच्या आजूबाजूला भरपूर अशी लायटिंग आहे आणि त्यामुळे ना नदी आणखीनच उजळून निघते. आणि तिथनंच जे आहे एक आणखी पूल आहे, त्यावरनं ओंकारेश्वरांच्या मंदिरातही जाता येतं. सो त्यामुळे ना सर्व इतकं काही सुंदर सुंदर दिसत होतं की आमचा दिवसभराचा थकवा ना असा मिनटात गेला इथे येऊन. त्यानंतर हा जो मार्ग आहे हा सरळ जातो ओंकारेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. पण आम्ही डिसाईड केलं होतं की आधी जेवण करूयात आणि त्यानंतर जे आहे दर्शनाच्या रांगेत लागू, कारण बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की आता दर्शनाच्या रांगेत लागलं तर चार पाच तास आरामात लागतात आणि आता जवळपास सात वाजले होते. सो डिसाईड केलं की आधी जेवण करू आणि त्यानंतर छान आरामात दर्शनासाठी येऊ.
आणि इथे मध्येच हे एक मंदिर लागलं, सॉरी एक दुकान होतं आणि तिथे ना भरपूर अशा शिवलिंगा होत्या, मोठ्याच्या मोठ्या आणि इतके हेवी दगड, हे सर्व नर्मदा नदीतले दगड आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि या नदीमध्ये ना असेच दगड खूप जास्त प्रमाणात मिळतात. दुकानातनं भरपूर पूजेचं साहित्य, वेगवेगळ्या प्रकारचे रत्न, माळा, रुद्राक्ष खूप छान छान होतं विकायला, पण म्हणजे किमती फारच म्हणजे फारच महागड्या होत्या. हाही एक दगड नदीतलाच आहे असं ते म्हणाले आणि तो इतका हेवी होता की दोन्ही हातांनी आमच्या दोघींमुळेही हलत नव्हता. सो बऱ्याचशा चौकशा केल्या आम्ही तिथे, बघून घेतलं, पण विकत काहीही घेतलं नाही कारण खरंच खूप महागडं होतं. सर्व छान बघितल्यानंतर आम्ही पुन्हा जे आहे मठात आलो आणि मठाचं तर कायच सांगू तुम्हाला, म्हणजे omkareshwar ला आलात ना, दर्शन घेतलं आणि दिवसभर तुम्ही मठात जरी बसून राहिलात ना तरीही तुम्ही बोर होणार नाही, इतकं छान वातावरण आहे इथलं. इथेच ही एक कॅन्टीन आहे आणि फक्त सत्तर सत्तर रुपयाच्या माफक दरात इथे पोट भरून जेवण मिळतं. आणि जेवणाची चव तर कायच सांगू तुम्हाला, उज्जैनमध्ये मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं, पण म्हणजे या जेवणाच्या तोडीला ते जेवण काहीच नव्हतं. इतकं छान जेवण मिळालं, फक्त सत्तर रुपये प्लेट होती. आणि इथली शांतता वगैरे सर्व शेगावसारखेच नियम इथे होते आणि खूपच मस्त होतं सर्व काही. जेवण केल्यावर लगेचच जे आहे आम्ही दर्शनाला आलो. रात्रीचे आठ वाजले होते तरी इथे एवढी भयंकर गर्दी होती. ओमकारेश्वर महाराजांच्या तर रांगेतही आम्हाला लागू दिलं नाही. सो we decided की आपण मामलेश्वरांचं दर्शन घेऊ. आणि असं अशी इथे मान्यता आहे का ओमकारेश्वरांचं जरी आपण दर्शन घेतलं पण मामलेश्वरांचं दर्शन घेतलं नाही तर ते दर्शन पावन होत नाही. सो मामलेश्वरांच्या मंदिरातही भयंकर गर्दी होती. आम्हाला जवळपास अडीच तास लागले दर्शनाला, पण खूप छान दर्शन झालं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरतीही आमच्या हातात लागली. त्यांचा शृंगार वगैरे करेस्तोवर आम्हाला म्हणजे थांबवून ठेवण्यात आलं होतं, पण तरी खूप छान वातावरण असल्यामुळे ना ती वेळ कशी निघून गेली माहीतही पडलं नाही. मुलं वगैरे थांबली नाहीत, ते त्यांच्या पप्पांसोबत निघून गेलीत, पण आम्ही दोघी थांबलोत. म्हटलं म्हणजे आपण जरी दर्शन घेतलं ना तरी ते सर्व परिवाराला पावतं. आणि मुलं खरंच थकली होती दिवसभराचा प्रवास करून, सो त्यांना रिटर्न केलं आणि आम्ही दोघींना मस्त असं दर्शन घेतलं. या मंदिराचा परिसरही खूप प्रसन्न करणारा आहे आणि अशी भली मोठी मंदिरं आहेत, पूर्ण दगडाची आहेत आणि इतकं सुंदर सुंदर कोरीव काम केलेलं आहे ना या परिसरात. म्हणजे मामलेश्वरांचं मंदिर आहे आणि तसेच छोटे मोठे आणखी म्हणजे शिवाचेच मंदिर आहेत, पण खरंच खूप सुंदर आहेत. पाहून ना म्हणजे असं तृप्त होऊन जातं मन आणि खूप शांत होऊन जातं. बराच वेळ आम्ही दोघींनी तिथे घालवला. येता येता थोडी शॉपिंगही केली आणि आम्हाला येता येता साडे दहा वाजलेत, तरी पण ना फ्रेश होतो, मस्त झोपी गेलोत आणि लगेच सकाळी चार वाजता उठून सर्व आवरून आम्ही पाच वाजता ओमकारेश्वर महाराजांच्या दर्शनाला लागलो.
नर्मदा नदीच्या म्हणजे दक्षिण तटावर मामलेश्वर आहेत आणि उत्तर तटावर ओंकारेश्वरांचं मंदिर आहे. आणि इथनं ना सर्व व्ह्यू इतका सुंदर दिसतो का पुढे चालूच नाही असं वाटत होतं. सकाळचे पाचच वाजले होते, पाच वाजायचे होते, सर्वीकडे अंधार होता, पण इतकी सुंदर लायटिंग वगैरे वगैरे आणि सर्व काही असं म्हणजे खूपच सुंदर वाटत होतं. बघा, या पुलावरनंच मंदिर दिसतं ओंकारेश्वरांचंही आणि मामलेश्वरांचंही. मधात नदी छान काळीशार वाहते अशी आणि त्या होडी आणि लोकं सकाळी पाच वाजता एवढ्या थंडीत नदीमध्ये आंघोळही करत होती. सर्व काही खूपच छान होतं आणि आम्हालाही करायची इच्छा होती नदीमध्ये आंघोळ, पण पाणी फार थंड होतं म्हणून ते काही शक्य झालं नाही. आणि आम्ही लागलो त्यानंतर म्हणजे दर्शनाच्या लाईनमध्ये. सकाळी पाच वाजता उठूनसुद्धा दर्श म्हणजे चार वाजता उठून पाच वाजता लाईनमध्ये लागलो तरी भयंकर गर्दी आम्हाला मिळाली. आणि होतं काय आपल्याकडे कसं आता आम्हाला आपल्याकडे म्हणजे मला असं म्हणायचं आमच्या गजानन महाराजांच्या मंदिरात म्हणजे पास व्यवस्था नाही आहे, व्ही आय पी व्यवस्था नाही आहे, काही नाही आहे. सर्वांना समान न्याय आहे, सर्वजणं छान दर्शन घेऊ शकतात. पण इथे व्ही आय पी व्यवस्था आहे. काही महाराज लोकं सरळ रांगेमध्ये फिरत होते आणि आम्हाला विचारत होते, जलाभिषेक करायचा का, दुग्धाभिषेक करायचा का, मग द्या पर पर्सन पाचशे रुपये ते घेत होते. आणि अशा फॅमिलीच्या फॅमिली जी आहे दुग्धाभिषेक जलाभिषेक करायला जात होते. आणि खरं कारण तर हे होतं का त्यांना रांगेत चालायचा कंटाळा येत होता. सो जाऊ द्यात पाचशे रुपये, लगेच आपलं दर्शनही होतं आणि असं दूध वगैरे जल अर्पण देवाला करतं करता येतं असं त्यांचं म्हणणं असेल. पण आम्हाला तर ते काही पटलं नाही, कारण इतक्या लांब आलेलो आहोत, मग असं पैसे देऊन म्हणजे देवाचा व्यापार करून काय फायदा दर्शन घेऊनही, त्यापेक्षा घरूनच हात जोडलेले बरे असा मला तरी वाटत होतं. सो आम्ही ते सर्व म्हणजे त्या महाराजांच्या मागे लागलोच नाहीत आणि सरळ सरळ आमचं आमचं चालत राहिलो. बरीच आरडाओरड होत होती लाईनमध्ये, कारण हे महाराज लोकं असेच रांगेतून लोकांना डायरेक्ट उचलूनच नेत होते जसे आणि डायरेक्टली त्यांना दर्शन घडवत होते आणि मग आमच्यासारख्यांना तितका वेळ थांबवून ठेवत होते. सो त्यामुळे जरा चिडचिडही झाली. पण जसं या मंदिरात आलोत ना, इतकं सुंदर कोरीव काम, इतकं सुंदर मंदिर आणि तो एक वेगळाच भावना मनात मनात दाटलेला असतो. इतक्या वर्षाची इच्छा असते की omkareshwar जायचं, दर्शन घ्यायचं, असं तसं तसं, आणि ती आज पूर्ण होणार असते. त्यामुळे ना कोण काय बोलत आहे, कोण कुठे मध्येच चिटिंग करून समोर जात आहे का आरडाओरड चालू आहे, याकडे काहीही लक्ष नव्हतं. मनात फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं चालू होतं. आणि हे सुंदर दृश्य जे आहे डोळ्यांनी टिपणंही चालू होतं सोबतच. खरंच म्हणजे भयंकर सुंदर कोरीव काम आहे इथे. खूप असे जिवंत मूर्त्या आहेत आणि खरंच खूप मस्त वाटत होतं हे सर्व पाहताना. मन भरून जे आहे ओंकारेश्वरांचं दर्शन घेतलं आणि ना त्यानंतर लक्षात आलं, जितक्या जवळून आम्ही देवांचं दर्शन घेतलं ना तितक्याच जवळून जे जलाभिषेक करत होते ना त्यांनाही मिळालं. त्यांना काही फार आतमध्ये जाऊन पाणी वगैरे काहीही टाकता आलेलं नाही. म्हणजे फक्त काय तर त्यांचा चालण्याचा जो कष्ट आहेत ना ते वाचलेत, इतर त्यांना असं काहीही खास ट्रीटमेंट मिळाली नाही. छान दर्शन झालं, खरं सांगते इतकं मस्त दर्शन झालं ना, म्हणजे अडीच तास रांगेत लागलं, तो काही थकवा किंवा तो काही कंटाळा होता ना, जसे ओमकारेश्वर महाराज डोळ्यासमोर दिसले ना, सर्व निघून गेला, मन अगदी प्रसन्न झालं. आणि हे जे शिवलिंग आहे ना, हे स्वयंभू आहे, हे काही मानवनिर्मित वगैरे नाही आहे. असं म्हणतात मानधाता नावाचा एक राजा होता आणि त्याने नर्मदेच्या तटावर बसून घोर तपस्या केली. शंकर भगवान प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी मागितलं की तुम्ही फक्त माझ्यासोबत या ओमकारेश्वर नगरी राहा, बस मला आणखी काहीही नको. सो मग ते तर भोलेशंकर आहेत आणि भक्तांना लगेच पावणारे आहेत. सो ते तयार झालेत आणि इथेच वास्तव्यास राहिले. आणि दर्शन झाल्यानंतर ते सर्व वातावरण वगैरे काय फिलिंग्स आहेत म्हणजे अशा उमळत होत्या ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. निघावंसंच नव्हतं वाटत तिथनं, पण पुढचाही प्रवास करायचा होता. आज अकोल्याला रिटर्न यायचं होतं. सो लगेच पुन्हा गजानन महाराजांच्या मठात आलो. इथे नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था आहे. अगदी दहा रुपये प्लेट उपमा, पोहे, उसळ, त्यासोबत वेगवेगळ्या चटण्या आणि बरंच काही मस्त एन्जॉय केलं. दहा दहा रुपयाला दूध, कॉफी, चहा सर्व काही खूपच छान होतं. खरं सांगते, म्हणजे गजानन महाराजांचं जिथं असेल ना तिथे अशीच व्यवस्था असते आणि कुठेही नाव निघतं आमच्या शेगावचं. आणि जेव्हा आम्ही ओमकारेश्वर महाराजांच्या दर्शनाला गेलो तेव्हा तर पिहूचं सतत चालू होतं, मम्मा आपण शेगावलाच जात जाऊ, आपण इथे येऊच नाही, कारण तिथे ना घर गर्दी फार होती, पाणी वाहत होतं, अस्वच्छता होती आणि मुलांना कसं तसं काही आवडत नाही. आपण मात्र दर्शनाच्या घाईघाईत म्हणजे काहीही ह्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. पण आरू, पिहू किंवा माझ्या मैत्रिणीचे मुलं होते पंखुडी वगैरे, त्यांना ते वातावरण तिथलं आवडलं नाहीत. मुलं फार नाराज होते कारण तिथे स्वच्छता नव्हती पाहिजे तशी. सो त्यांना ना एकच होतं की मम्मा आपलं शेगावच छान आहे बरं. आम्ही म्हणत होतो हो बाळा, पण आपण इथे आलो दर्शनाला, आता दर्शन घे. सो कसं तरी त्यांना समजावलं, पण पूर्ण रांगेत मुलांना शेगावची भयंकर म्हणजे आठवण येत होती. आणि चला आता आलेलो आहोत आम्ही रेल्वे स्टेशनवर आणि आत्ताच स्टार्ट होतोय आमचा परतीचा प्रवास. हे दोन दिवस ना खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं, इतकं भक्तिमय वातावरण. आणि मी ना म्हणजे माझी आई नेहमी म्हणते तू तुझ्या पप्पांसारखी आहे. माझ्या पप्पांचं असं आहे, कर्मावर विश्वास आहे. माझ्या पप्पांचं म्हणणं आहे देव घरातच आहे, कशाला मंदिरात वगैरे जायचं आणि इतर ठिकाणी जाऊन म्हणजे गर्दी वाढवायची. आणि माझेही काहीसे विचार तसेच आहेत, पण अशा ठिकाणी आल्यावर ना एक वेगळीच अनुभूती, एक अद्भुत असं म्हणजे वातावरण असतं भक्तिमय, की त्यात आपण असं तल्लीन होऊन जातो. इतकं छान फिलिंग असतात, इतकं काही असं मन भरून भरून येतं त्या जागेवर जाऊन साक्षात त्या देवांना वगैरे पाहून का विचारूच नका. आणि या सर्व विचारात कधी पारस आलं ना कळलंही नाही. आणि बघा आमचं थर्मल पॉवर स्टेशन इथनं जसं दिसायला लागलं ना, मुलं फार जास्त एक्सायटेड झाली, आरडाओरड करायला लागली.
आणि पारसला फक्त ज्या पॅसेंजर ट्रेन असतात त्याच थांबतात आणि आमची सुपर एक्सप्रेस होती ती तर थांबणारच नाही, आम्हाला माहीत होतं. सो आमची प्लॅनिंग ना भरपूर होती, अकोल्याला जाऊ, छान जेवण वगैरे करू, असं करू तसं करू. आणि आज सॅटरडे असल्यामुळे आमची कॉलनीचीच बाजार गाडी जी आहे अकोल्याला असते, सो तिच्याच तिनेच आपण रिटर्न येऊ. पण झालं काय, एक ट्रेन क्रॉस होत असल्यामुळे आमची ट्रेन दोन मिनटासाठी थांबली आणि त्याचाच जे आहे आम्ही फायदा घेतला आणि पटपटपट ट्रेनच्या खाली आलो. बघा मुलं फार नाराज झालीत कारण त्यांचं सर्व प्लॅनिंग इथे फ्लॉप झालं. पण आम्ही विचार केला की म्हणजे एक तासाचा आणखी प्रवास जर टाळता येत असेल तर का नाही टाळावा. सो शिल्पा आणि मी फक्त म्हणजे खुश होतो, बाकी सर्व नाराज होते. घरी आल्यावर ना लगेच जे आहे गॅलरीचं दार उघडलं आणि माझ्या गार्डनमध्ये आली, कारण चार दिवस झालेत मी माझ्या प्लांट्सला माझ्या गार्डनला बघितलं नव्हतं. सो आधी चेक केलं, झाडं सुकली तर नाहीत ना, माना तर टाकल्या नाहीत ना, पण माझी झाडं अगदी फ्रेश होती, कारण इकडेही बऱ्यापैकी पाऊस झाला होता, थंड वातावरण होतं. सो त्यामधलं पाणी वगैरे सुकलेलं नव्हतं, सो पाणी वगैरे द्यायचं कामही पडलं नाही. आणि ना घरी आल्यावर जो आनंद मिळतो, जे समाधान मिळतं ना, जो रिलॅक्स म्हणजे काय म्हणू शकतो सुकून मिळतो, तो जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात कितीही फिरा, कितीही महागड्या हॉटेलमध्ये राहा, पंचा पक्वान्नाचा भोग घ्या रोज, पण तरी घराची सर कशालाच येत नाही बाबा. आणि हे ना घरी आल्यावरच कळतं. इतकं रिलॅक्स वाटत होतं. आणि ठरलं होतं बाहेर जेवायचं, पण ते कॅन्सल झालं. सो म्हणजे रस्त्यानेच आमचं ठरलं की जाऊ देत, जेवण कॅन्सल झालं ना, आपण छान पाणीपुरी वगैरे खाऊ. ॲटो केल्यामुळे मग त्यालाही काही थांबवलं नाही आणि डिसाईड केलं की घरीच आपण पाणीपुरी घेऊन येऊ. सो आरोहीचे पप्पा पाणीपुरी घेऊन आले, तोवर आम्ही तिघांनी छान आंघोळी वगैरे केल्या, फ्रेश झालोत आणि आता मस्त पाणीपुरीचा आनंद घेत आहोत. सो चला आता संपलेच सुट्टीचे दिवस आणि उद्यापासनं बॅक टू रुटीन, आपली तीच ती कामं, आपलं घर आणि आपण. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कराच, सबस्क्राईब करा, सोबत छान छान कमेंटही करा. चला भेटूयात मग उद्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.